वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणांचा अधिपती असणाऱ्या अशा या गणपती बाप्पाचा आज माघ शुद्ध चतुर्थी म्हणजे जन्मदिवस, अर्थातच वाढदिवस. धी यशोदाबाई गोविंद गंगाधर फडके चॅरिटेबल ट्रस्टतर्फे मी हेमंत जोशी, मुख्य कार्यकारी अधिकारी या नात्याने आमच्या सर्व टीम्सच्या वतीने आपल्या सर्व गणेश भक्तांचं आणि सर्व जनांचं मनपूर्वक स्वागत करतो. गणांचा अधिपती असणाऱ्या अशा या गणपतीची महिमा आणि गणपतीची कीर्ती हे सर्वदूर आहेच, परंतु गिरगावात गेले 130 वर्ष असलेलं हे फडके श्री गणपती मंदिर अनेक वैविध्यपूर्ण अशा घटनांनी, अशा एकंदरच आठवणींनी समृद्ध असं आहे. मुळातच फडकेवाडी ही आयुर्वेदिक औषधांच्या झाडीनी असलेली वाडी आणि म्हणूनच याची निवड फडके दाम्पत्यांनी निवासाकरता केली होती. त्यांनीच या मंदिराची स्थापना केली आणि ती यशोदाबाई गोविंद गंगाधर फडके चॅरिटेबल ट्रस्ट हे जे आमच्या ट्रस्टचं नाव आहे हे त्याच अनुषंगाने आहे की यशोदाबाई फडक्यांनी आपल्या कालावधीतच, आपल्या हयातीतच या ट्रस्टची स्थापना केली आहे. आणि तेव्हापासून म्हणजे गेली सुमारे 130 वर्ष येथील सर्व भक्तजनांना हा बाप्पा आशीर्वाद देत आहे, त्यांची स्वप्नपूर्ती करत आहे, त्यांची इच्छापूर्ती करत आहे. आणि इथे येऊन तुम्ही जेव्हा गणपतीचं दर्शन घेता, त्याच्यापुढे नतमस्तक होता, तेव्हा आपल्या मनात एक निखळ आनंदाचा झरा वाहू लागतो आणि मनाला एक शांत असा एक सुखद अनुभव येतो. संपूर्णतः शांतीचा प्रत्यय देणारा असा हा वृद्धी सिद्धीसह असणारा आमचा गणपती. असं म्हणतात की संपूर्ण भारतात या प्रकारच्या केवळ तीनच मूर्ती आहेत, एक आमच्या इथे, एक बडोद्याला आणि एक उंबरगावला. अशी याची ख्याती आहे, अशी याची कीर्ती आहे.
वातापि गणपतिं भजे. वातापि गणपतिं भजेऽहं, वातापि गणपतिं भजेऽहं, वातापि गणपतिं वातापि गणपतिं भजेऽहं, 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 वातापि गणपतिं भजेऽहं. वारणा वारणा वरप्रदं श्रीवारणा वरप्रदं श्री वातापि गणपतिं. भूतादिसंसेवितचरणं भूतादिसंसेवितचरणं भूतभौतिकप्रपञ्चभरणं भूतादिसंसेवितचरणं भूतभौतिकप्रपञ्चभरणं वीतरागिणं विनुतयोगिनं वीतरागिणं विनुतयोगिनं.
जनसेवा ही सुद्धा जगदीश सेवा असल्याने ट्रस्टने त्या बाबतीत सुद्धा अनेक उपक्रमांचं आयोजन केलं आहे. मग त्यामध्ये अन्नदान हा ट्रस्टनी आपला तहहयात उपक्रम म्हणून अंगीकृत केला आहे. ही सामाजिक जाणीव जपताना आत्ताच गेली 2 वर्ष ज्या करोनाने साऱ्या विश्वामध्ये हाहाकार माजवला, त्या करोनाच्या काळात आम्ही हा उपक्रम प्रकर्षाने आणि प्राधान्याने सुरू केला. आणि सांगायला अभिमान वाटतो की गेल्या 1.5 वर्षामध्ये सुमारे 600 कुटुंबांना या अन्नदान उपक्रमाअंतर्गत आम्ही मदत केली आहे. त्याचबरोबर शैक्षणिक वर्ष चालू होताना ज्या शालेय विद्यार्थ्यांना विशेष करून 9वी आणि 10वीच्या पाठ्यपुस्तकं नसल्यामुळे ती अभ्यासापासून वंचित राहतात, अशा वंचित समाजासाठी आपण या विद्यार्थ्यांना शालेय पाठ्यपुस्तकांचं वाटपही करतो.
गेल्या वर्षी आम्ही मोतीबिंदूसाठी गरीब रुग्णांना रोटरी क्लब मलबार हिलच्या सहकार्याने संयुक्त विद्यमाने एक उपक्रम राबवला आणि त्यांनाही आर्थिक मदत केली, जेणेकरून मोतीबिंदूचे उपचार घेण्यासाठी जरी आर्थिक ताकद नसली तरी ट्रस्टच्या माध्यमातून या रुग्णांवरती रोटरी क्लबच्या सहकार्याने उपचार होऊ शकले. यावर्षी आम्ही दिवाळी साजरी केली ती डोंगरी येथील बाल गुन्हेगार केंद्रातल्या सर्व विद्यार्थ्यांबरोबर ती आणि त्या मुलांबरोबर त्यांच्या मेट्रन्सबरोबर दिवाळी फराळ घेताना आम्हाला एक वेगळाच आनंद झाला आणि वेगळ्याच एक कर्तव्यपूर्तीची जाणीवही झाली. त्याचाच पुढचा भाग म्हणजे हे जे कॅलेंडर वर्ष आहे 2023चं, त्या या 2023च्या वर्षामध्ये आपण या विद्यार्थ्यांना संपूर्ण वर्षभर त्यांचं समुपदेशन करणार आहोत, त्यांना शिकवणार आहोत, त्यांना समाजातली चांगली तत्व समजावून सांगणार आहोत, जेणेकरून जो बालगुन्हेगारीचा शिक्का त्यांच्यावरती बसला आहे तो पुसून टाकला जाऊ शकेल आणि समाजात एक ते सन्माननीय नागरिक म्हणून नक्कीच भविष्यात वावरू शकतील. तर हा या कॅलेंडर वर्षाचा पूर्ण वर्षाचा उपक्रम म्हणून संस्थेने घेतलेला आहे. त्याच पद्धतीने आत्ता या माघी उत्सवामध्ये शैक्षणिक वर्षाचं सर्वात महत्त्वाचं वर्ष म्हणजे शालांत परीक्षा किंवा SSCची परीक्षा. या परीक्षेला बसू इच्छिणाऱ्या सुमारे 300 शालेय विद्यार्थ्यांना आपण एक्झॅम किट देणार आहोत. असं हे अभिनव नाव आम्ही ठेवलेलं आहे. त्याच पद्धतीने या उत्सवामध्ये सामाजिक जाणीव जपण्यासाठी संस्था जे ज्ञानप्रबोधन घेतं त्या ज्ञानप्रबोधनच्या अंतर्गत प्रख्यात व्याख्याते डॉक्टर शरद कासारले यांचं अन्न हेच औषध हा एक आगळावेगळा विषय यातून आपण मांडणार आहोत. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. हा जो पूर्ण ब्रह्माचा साक्षात्कार आहे तो औषध रूपाने डॉक्टर शरद कासारले आपल्या पुढे मांडणार आहेत. रविवारी शैलाताई गोखले ह्या आयुष्य उमलता उमलता हा सामाजिक जाणीव जपणारा आणि समाजाची जडणघडण विशद करणारा एक वेगळाच विषय घेऊन आपल्या पुढे येत आहेत.
व्यसनग्रस्त होणारी तरुण पिढी, त्यांच्यापुढे कुठचेही आदर्श नसल्याने भटकणारे तरुण आणि अशा रीतीने व्यसनाग्रस्त होताना आपला उद्याचा नागरिक आणि उद्याची पिढी फुकट जाऊ नये म्हणून जे अनेक लोक काम करतात, शैलाताई त्यांच्याच एक रिप्रेझेंटेटिव्ह आहेत असं म्हटलं तर ते वावगं ठरू नये. सोमवारी 30 तारखेला चंद्रशेखर टिळक जे प्रसिद्ध अर्थतज्ञ आहेत, अर्थसंकल्पाचं राजकारण हा अर्थसंकल्पाच्या पूर्वसंध्येला होणारा, त्याच्या जरासा आधी होणारा कार्यक्रम, त्याच्यातही वेगवेगळे वैशिष्ट्य हे टिळक आपल्याला समजावून सांगणार आहेत. यशोमंगल सभागृहात रात्री 8 ते 10 या वेळेत संपूर्णतः कायद्याचं पालन करून हे कार्यक्रम आपण घेणार आहोत. या उत्सवाच्या माध्यमातून आम्ही आपल्या सर्वांना असं एक अपील करतोय की अन्नदान असेल किंवा अशा पद्धतीने समाजातल्या वंचित शोषित वर्गाला करण्यात येणारी मदत असेल, कुठच्याही प्रकारचा भेद, जिथे जातीभेद, धर्मभेद आहे, लिंगभेद आहे, वर्णभेद आहे, अशा कशाचाही भेद न ठेवता संपूर्ण समाजासाठी वाहून घेणारा असा हा आमचा ट्रस्ट आहे. आणि म्हणून ट्रस्टच्या उपक्रमांनाही आपण यथाशक्ती यथामती आपापल्या परीने जरूर मदत करा. अधिक माहिती करता आमचा जो क्रमांक आहे, ज्याला आम्ही मोबाईल न म्हणता मधुरध्वनी असं म्हणतो, कारण एकमेकांशी सुसंवाद झाला तरच सत्संग घडतो आणि त्यातनं हा साफल्याचा मार्ग सुफल होतो, अशी आमची दृढधारणा आहे. म्हणून आपल्या सर्वांसाठी मुद्दामून हा मधुरध्वनी देत आहे. 8094891891, 8094891891. आम्हाला जरूर संपर्क करा. आमचं वेबसाईट आणि यूट्यूब चॅनेलसुद्धा आमची आहेत, त्यालाही तुम्ही नक्की भेट द्या. आणि आपण एक प्रकारे एक शपथ घेऊया या उत्सवाच्या निमित्ताने की केवळ धर्माचा अर्थ हा पारंपरिक किंवा सांस्कृतिक नसून समाजाला पुढे घेऊन जाणारा, देशाला नवीन पायवाटेकडे, सन्मार्गाकडे आणि चांगल्या दृष्टिकोनाकडे घेऊन जाणारा आहे. आणि तेव्हाच हे आपले सण हे खऱ्या अर्थाने या देशाच्या आणि समाजाच्या प्रगतीचे हे सोपान ठरतील, यात मात्र ते मात्र शंका नाही. आपल्या सर्वांना भेटायला आम्ही उत्सुक आहोत. आपणही गिरगावातल्या या फडकेवाडीला जरूर भेट द्या, बाप्पाचं दर्शन घ्या, त्याचा प्रसाद घ्या आणि आनंदाचं असं हे सोनं घेऊन आपापल्या नातेवाईकांना, आपापल्या घरच्यांना, मित्रमंडळींना ही महती जरूर सांगा. आपल्या सर्वांसाठी परत एकदा आग्रहाचं निमंत्रण करतो. आमचं हे फडके गणपती मंदिर विठ्ठलभाई पटेल रोड गिरगावला सिक्कानगर समोर आहे. आपल्या सर्वांचं स्वागत करायला उत्सुक आहे, तेव्हा सर्वांनी जरूर इथे भेट द्या. आपली आज रजा घेतो, आपल्या सर्वांची वाट बघत सप्रेम द्या निरोप बहरून जात आहे. मंगलमूर्ती मोरया.